मराठा विद्याप्रसारक समाजाचे महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मोकभणगी येथे आंतरराष्ट्रीय योग दिन आज मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी ज्येष्ठ शिक्षक कापडणीस यांच्या हस्ते योगगुरू महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. ज्येष्ठ शिक्षक कापडणीस यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे महत्त्व, गरज तसेच योगासने केल्याने शरीरामध्ये कोणते बदल होतात, मानसिक स्थिती कशी बदलते, त्यांचे चांगले परिणाम आपल्या जीवनामध्ये होतात, तर नकारात्मक विचार आपल्या जीवनातून निघून जातात व जीवनामध्ये सकारात्मक दृष्टीने विचार सुरू होतात, तर आपले आयुष्य उज्ज्वल होते, अशी सखोल माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांना शिक्षकांनी प्रत्यक्ष योगासनांची प्रात्यक्षिके करून दाखवली, तर विद्यार्थ्यांनी देखील योगासने आत्मसात करून घेत प्रत्यक्ष जीवनात त्याचा अवलंब करणार असे सांगितले. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी गिरधर पवार, कळवण.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.